आपले स्वतःचे जे काही आई वडील आहेत ना त्यांची आपण सेवा केली पाहिजे. आणि माणूस मेल्यानंतर तुम्ही लाडू लापशी देत बसाल तर ते काय पुण्यकर्म आहे का? ते अजिबात पुण्यकर्म नाही. पुण्यकर्म हे आहे, जोपर्यंत आई वडील आपल्यात आहेत, ते आजारी असतील तर त्यांची सेवा केली पाहिजे. काय पाहिजे आई वडिलांना? मुलाने मोठं झाल्या आई वडील ज्यावेळी त्या लहान बाळ, आपण सगळं पाहतोय की जन्माला आलेलं लहान बाळ बरं बघा, ते लहान बाळ बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं हे कधी मोठं होईल, आणि एकदा ते मोठं झालं की कधी ते लाता मारील असं आपल्याला वाटतं का? आपण त्या लहान मुलाचं आई वडील किती संगोपन चांगलं करतात आणि आपण मात्र मोठं झाल्यानंतर आपल्या आई वडिलाशिवाय ते छोटं लहान बाळ ज्यावेळी आपण पाहतो तर आईनं त्याला कसं सांभाळलेलं असतं, वडिलांनी त्याला कसं सांभाळलेलं असतं, संस्काराची शिदोरी कशी दिलेली असते. ही संस्काराची शिदोरी मिळाल्यानंतर तुम्ही माणूस होता. तुम्ही मोठे झाल्यानंतर तुमचं लग्न होतं, तुम्हाला पत्नी घरात येते आणि मग हे झाल्यानंतर जुनी लोक जे आहेत त्यांना आपण काय करतो, जुनाटच ठेवतो. मग आहेत आई बाबा घरी. बुद्धानं सांगितलं जे आई वडिलांची सेवा करतात ना त्यांच्यासारखं पुण्य दुसरं काहीच नाही. हे पुण्यकर्म आपण साध्य केलं पाहिजे. आपले जे वरिष्ठ आहेत ना त्यांच्या विचाराला सन्मान द्या. कुठल्याही माणसाला आपल्यापेक्षा जो वरिष्ठ माणूस आहे ना तर तो वरिष्ठ माणूस ज्यावेळी सांगतो ना तर ते ऐकलं ना की त्याला बरं वाटतं. मग काय बरं आणि काय खरं हे आपण आपल्या मनाशी ठरवून घ्या. आज आपण या पुण्यनुमोदनाच्या निमित्ताने ते जमलेलो आहोत. आणि म्हणून या ठिकाणी जे काही आमचे चन्यबंधू गेलेले आहेत, हे चन्यबंधू गेलेत म्हणजे एक बाप गेलेला आहे. आणि बाप जोपर्यंत आपल्या जवळ असतो ना तोपर्यंत त्याची आपल्याला किंमत फार कमी होते. बापाची किंमत करायला शिका. ज्याने बापाची किंमत केली ना तर त्याने सारं सुख त्याच्या पायाशी आहे ते त्याला मिळाल्याचा आनंद मिळेल. आणि म्हणून कष्टाचं झाड बाप मुलांवर पाखर तयाची, कष्टाचं झाड बाप मुलांवर पाखर तयाची, घडविना ते जीवन आकार धडपड असते सदाची. बापाला वाटत असतं आपल्या मुलाला काहीतरी झालं पाहिजे, मी कष्ट केलेत पण माझ्या मुलाला कष्ट नको यायला, त्या माझ्या मुलानं चांगलं जीवन जगलं पाहिजे, हे बापाला वाटतं. हा डीएनए कर्तृत्वाचा सार्थ अभिमान देण्याचा, बाप जीवापाड कष्ट करतो लेकरांसाठी मार्ग तो भल्याचा. माझ्या मुलासाठी काय चांगलं आहे ना काय वाईट आहे हे बापच ठरवू शकतो. दुसरे फक्त बोल एवढे असतात. आपल्या बापापेक्षा आपलं हित कोणीच चांगलं चिंतित नाही. म्हणून बापाचा नेहमी आदर करा. एक मजबूत ढाल, किती येऊ दे संकटे, बाप नावाचा पाठीराखा दूर करतो आयुष्याचे काटे कुठे.
बाप आहे ना, हा खूप मोठा वरदहस्त आहे. या वरदहस्ताचा आशीर्वाद घ्या, तुमच्या मार्गातील काटे कुठे आपोआप निघून गेले जातील. बापाचा हात ज्यावेळी तुमच्या डोक्यावरून फिरेल ना त्यावेळी तो खूप मोठा आशीर्वाद असतो. आणि हा आशीर्वाद आपल्या जीवनामध्ये किती संकट येऊ, दुःख येऊ, ते आपोआप दूर सारलं जात आहे. अरे आईबापच तुमच्या जवळ आहे, त्यांची सेवा करा. कुठे भटकताय, कोणाकडे जाताय तुम्ही, काही जायची गरज नाही. खंबीर मनाचा बाप तयांच्यामुळे सुंदर जीवनाची वाट या निष्ठुर दुनियेत सक्षम करण्याचा त्यांच्या मनाचा असतोच नेहमीचा घाट. बापा बाप हा खंबीर असतो. बाप रडताना कधी कोणाला दिसतो का? आई मात्र रडताना दिसते. आईच्या डोळ्यातनं पाणी येईल. मुलाने जर काय केलं ना, बाप धपाटा मारतो, पण आई आईने जरी धपाटा मारला तर ती पदरानं पुसते, बाप पुसत नाही. कारण बापाची जी काय खंबीरतेची भूमिका असते ना, ती याचीच असते की बाबा तू जग दुनियेच्या बाहेर जा, तिथं तुला आईसारखं गोड बोलणार कोण मिळणार नाही. त्यामुळं तुला बाकीची जी दुनिया आहे ना, ही दुनिया पहा, या दुनियेमध्ये किती वृक्ष लोक आहेत. या दुनियेतली लोक अक्षरशः माणसाला जगणं मुश्किल करून टाकतात. त्यामुळे बाप मुलाच्या पाठीवर जेव्हा धपाटा मारतो ना, तो तो त्याला जगणं शिकवतो. परंतु मुलाला वाटतं बापाने माझ्या पाठीत फटका मारलाय ना, ठीक आहे, मी बघतो नंतर त्याला, मी मोठा होती. आणि ही भावना जी आहे ना, ही भावना त्याला दुःखाकडे घेऊन जाते. एक सुंदरसा शिल्पकार असतो. बाप तो बापच असतो, एक सुंदरसा शिल्पकार असतो. बापाचा आशीर्वाद सोबत असता सुंदर आयुष्याचा साज चढतो, सुंदर आयुष्याचा साज चढतो, सुंदर आयुष्याचा साज चढतो. ही बाप नावाची कविता मी लिहिलेली आहे. मी या धम्मामध्ये ज्या ज्यावेळी आलेलो आहे, जवळपास तेवीस वर्ष मी हे धम्म कार्य करत आहे. ज्या ज्या ठिकाणी मी जातो असं त्या त्या ठिकाणी, कारण असं म्हणतात की कवी कवी म्हणजे कोण असतो की तो साऱ्यांचा रसग्रहण करतो एकत्र आणि तो त्याच्या भावना मांडतो. समाजामध्ये जे जे काय चाललेलं आहे, जे जे काय चाललेलं आहे, जे जे काय दिसतं, जे त्याला दिसतं ते दिसल्यानंतर तो त्या काही शब्दामध्ये ते व्यक्त करतो, त्याला म्हणतात कविता. आज बापाची कविता मी तुमच्यासमोर सादर केलेली आहे. या मुलाचा बाप गेलेला आहे, पण बाप धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी प्रवचन दिली जातात. त्या प्रवचनाचा अभ्यास करा, ती प्रवचन ऐका. आपल्याकडे जे जे काही प्रवचनकार येतील त्यांचं प्रवचन अतिशय चांगल्या पद्धतीने ऐका, त्यांचं स्वागत करा. धम्माचे बोल ते सांगत असतात. धम्म जगण्याचा मार्ग आहे, माणूस पण देण्याचा मार्ग आहे. एक दगड रस्त्यात पडला आणि त्या दगडाला आपण समोर कोणी जाताना पाहिलं काय, दगडाकडे लक्ष दिलं नाही, पण एका शिल्पकाराने त्या दगडाला एक मूर्तरूप दिलं आणि मूर्तरूप दिल्यानंतर जो तो त्याला प्रणाम करू लागला.
शिल्पकार तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला मिळणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमच्या जीवनाला शिल्पकार मिळत नाही ना, तोपर्यंत तुमच्या जीवनाला आकार मिळत नाही. आणि आकार प्राप्त करायचा आहे ना तर सौजन्य बाळगा. झाडाला फळं येतात, झाडं वागतात, आणि माणसाला काय प्राप्त झाल्यानंतर तो छाती टाकन चालतो. अरे कशासाठी? निसर्गाकडे पहा ना. अरे होत्याचं नव्हतं क्षणात होऊन जातं, पण माणूस पण ज्याने जपलंय ना तो कायमस्वरूपी लक्षात राहतो. आपण सुद्धा कायमस्वरूपी लक्षात राहण्यासाठी चांगली कर्तव्य कर्म करा, अशा पद्धतीचा तथागत गौतम बुद्धांचा संदेश देतो. दानंद दंदु सद्धाय शील रक्षंतु सबदा भावना भिरत होंतु गच्छंतु देवतांगता. आपण दान द्यायला शिकलं पाहिजे. जी व्यक्ती दान देते ना ती व्यक्ती पुण्य अर्जित पुण्य अर्जित करते. दान देणारा व्यक्ती त्याचा हात नेहमी वर असतो आणि कंजूस व्यक्तीचा हात नेहमी खाली असतो. आणि म्हणून कंजूस व्यक्तीला जीवनामध्ये सुखच मिळत नसतं. जर दान देणारा व्यक्ती आहे ना त्याच्या मनातनं भावना असतात चांगल्या, त्यामुळे तो दान देतो. आणि म्हणून दान देणारा व्यक्ती रात्री अतिशय शांतपणे झोपतो. एकदा का मनुष्याला शांत झोप लागली की त्याचे अनेक विकार थांबतात. माणसाला दवाखान्यात ऍडमिट केल्यानंतर डॉक्टर सलाईन चढवतात, इंजेक्शन देतात. पद्धतीमध्ये दान देणारा व्यक्ती जो आहे हा दान देणारा व्यक्ती सुखानं झोप घेतल्यानंतर दुसरा दिवस त्याचा प्रफुल्लित तयार होतो आणि तो त्याचं कार्य करण्यासाठी उद्युक्त होऊन जातो. आपण सुद्धा दान द्यायला शिका. या परिवाराला चांगल्या ठिकाणी दान द्या. जी काय मुलं शिक्षक शिकतात त्यांना वह्यांचं दान द्या. आणि सगळ्यात मोठं म्हणजे मनुष्यपणा मनुष्यपणाचं दान द्या, माणुसकीचं दान द्या. हेच खरं धम्माचं सार आहे, हेच धम्माचं सांगणं आहे. बाबासाहेबांच्या या विचारावर आपण चालाल अशा पद्धतीचा शब्द व्यक्त करतो. दिवंगत दशरथ राघव चन्ने यांना भारतीय बौद्ध महासभा शहापूर तालुक्याच्या वतीनं मी तालुक्याचा संस्कार सचिव या नात्यानं त्यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. आपणा सगळ्यांचं कल्याण हो, मंगल हो, ही मंगल मैत्री भावना व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय, जय संविधान. यानंतर.
करुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संतांचे संत कबीर महात्मा ज्योतिबा फुले, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री, माता यशोधरा यांना प्रथमतः वंदन. आणि आपण ज्या पुण्यानुमोदन कार्यक्रमासाठी जमलेले आहात ते आमचे दादा दशरथ राघव चन्ने यांचा मृत्यू आठ आठ दोन हजार पंचवीस रोजी झाला. वय त्यांचे बावन्न वर्ष.